KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
महासंघाचा जाहीर जाहीर आम्ही पाठिंबा व्यक्त करतोय.
तर आम्ही सगळ्यांना आवाहन करतो, सगळ्यांना व्यक्तिगत सांगतो की या आंदोलनासाठी उपस्थित राहा आणि
17 ऑगस्ट रोजी निघणाऱ्या मोर्चात महानगरपालिका व खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कोल्हापूर महानगरपालिका सर्व प्राथमिक शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीने करण्यात आले. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या वतीने शनिवार 17 ऑगस्ट रोजी पेन्शन क्रांती महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने कोल्हापूर शहरातील सर्व शिक्षक संघटना प्रमुख, अध्यक्ष, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे, जिल्हा प्रवक्ते प्रमोद पाटील, प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक अमर वरुटे, कोल्हापूर शहराध्यक्ष किरण पाडळकर यांच्या वतीने 17 तारखेचा मोर्चा यशस्वी करण्याचे आवाहन सर्व संघटना प्रमुखांना करण्यात आले. उपस्थितांना प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नपा मनपा प्रमुख सुधाकर सावंत यांनी जुनी पेन्शन बाबत ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगितली. तसेच जुनी पेन्शन मिळवण्यासाठी विविध पातळ्यावर लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन लढा यशस्वी करण्याबाबत मार्गदर्शन केले. शिक्षक समिती या लढ्यात पूर्ण ताकदीनिशी उतरेल असा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर पेन्शन क्रांती महामोर्चासाठी पाठिंबा पत्रही दिले. त्याचबरोबर खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांनी जुनी पेन्शनच्या संदर्भात लढा यशस्वी करण्याबाबत मार्गदर्शन केले. जुनी पेन्शन हा सर्व कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असून शासनाने पूर्ववत 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी लढा उभारावा लागेल. या लढ्यात सर्व घटकांनी सामील होऊन कर्मचाऱ्यांना हक्क प्राप्त करून दिला पाहिजे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले व खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचा पाठिंबा जाहीर केला. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे शहराध्यक्ष संजय पाटील, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे प्रतिनिधी साताप्पा पाटील, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक पुरोगामी संघटनेचे शिवशंभू गाटे यांनी ही पाठिंबा जाहीर केला. प्रसंगी नामदेव वाघ संघटनेचे सरचिटणीस मयूर जाधव, कार्याध्यक्ष दिग्विजय नाईक, विठ्ठल दुर्गुळे, उत्तम वाईंगडे, उत्तम कुंभार, सौ सेजल पाटील पाटील, सौ स्वाती खाडे इत्यादी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.